पुढची बातमी पुण्याहून. पुण्यातील आंदेकर कोमकर टोळी युद्धातून शनिवारी गणेश काळेची हत्या करण्यात आली. धक्कादायक बाब म्हणजे या हत्येमध्ये टोळी युद्धातील आधीच्या हत्यांप्रमाणे अल्पवयीन मुलांचा वापर करून घेण्यात आला. महत्त्वाचं म्हणजे आंदेकर टोळीचा प्रमुख कृष्णा आंदेकरला चौकशीसाठी तुरुंगातून पोलीस कोठडीमध्ये आणलेला असताना ही हत्या झाली. या हत्येमुळे पुन्हा एकदा अल्पवयीन गुन्हेगारांची समस्या किती गंभीर बनली आहे हे देखील अधोरेखित झालंय. पाहूया हा Special Report. पुण्याच्या येवलेवाडीत पेट्रोल पंपासमोर उभ्या असलेल्या गणेश काळेवर काही जणांनी बंदुकीतून धाड धाड गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर धारदार शस्त्रांनी वार करत निर्घृण हत्या केली. धक्कादायक बाब ही की ही हत्या करणारे दोघे जण अल्पवयीन तर इतर आरोपी अवघ्या विशीतले आहेत. तरुण आणि अल्पवयीन मुलांचा हत्येसाठी वापर होत असल्याचं समोर आलंय. अमन शेख तेवीस वर्ष, अरबाज शेख चोवीस वर्ष, मयूर वाघमारे तेवीस वर्ष तर अन्य दोन आरोपी सतरा वर्षांचे आहेत. त्यामुळे पुण्यातल्या आंदेकर कोमकर टोळी युद्धात पुन्हा एकदा अल्पवयीन मुलांचा वापर होत असल्याचं दिसून आलंय.
खडी मशीन चौकापासून जवळ असलेल्या पेट्रोल पंपावरती फायरिंग झाल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली. माहिती मिळाल्याबरोबर घटनास्थळावरती सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी धाव घेतली. या ठिकाणी ऑटो चालकावरती जवळून गोळ्या झाडून त्याची जागेवरच मयत झाल्याची घटना घडलेली आहे.
या हत्येचं कारण समजलंय काय, समोर आलंय?
याबाबत आमचा तपास चालू आहे, लवकरच त्याबाबत उलगडा होईल.
आंदेकर कोमकर टोळी युद्धात आतापर्यंत चार हत्या झाल्यात आणि प्रत्येक हत्येत अल्पवयीन मुलांचा किंवा ज्यांनी नुकतीच वयाची अठरा वर्ष पूर्ण केली आहेत अशा मुलांचा वापर करून घेण्यात आलाय. टोळी युद्धातले अल्पवयीन प्यादे. दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसला पुण्यातल्या गणेश पेठेत आंदेकर टोळीकडून कोमकर टोळीच्या निखिल आखाडेची हत्या करण्यात आली. हत्येतील आरोपी यश पाटील आणि अमित पाटोळे यांचं वय त्यावेळी अवघं सतरा वर्षांचं होतं. अल्पवयीन असल्यामुळे दोन्ही आरोपींची लगेचच सुटका झाली. निखिल आखाडेच्या हत्येचा बदला घेण्यासाठी एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला माजी नगरसेवक वनराज आंदेकरची हत्या झाली. वनराजच्या हत्येतील एकवीस आरोपींपैकी एक आरोपी अल्पवयीन, दोन आरोपी एकोणीस वर्षांचे तर तीन आरोपी वीस वर्षांचे होते. वनराजच्या हत्येचा बदला घेण्यासाठी चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आयुष कोमकरची हत्या झाली. निखिल आखाडे हत्येतील अल्पवयीन गुन्हेगारांचाच आयुषच्या हत्येमध्ये सहभाग होता. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला झालेल्या गणेश काळेच्या हत्येमधील चारपैकी दोन मारेकरी अल्पवयीन होते.
आयुष कोमकरच्या हत्या प्रकरणात आरोपी Krishna Andekar नंदुरबारच्या तुरुंगात कैद आहे. मात्र दुसऱ्या एका गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पुणे पोलिसांनी त्याला एकोणतीस ऑक्टोबरला ताब्यात घेतलं आणि पुण्यात आणलं. त्यावेळी त्याला वैद्यकीय चाचणीसाठी पुण्यातील ससून रुग्णालयात नेण्यात आलं होतं. तिथं पहाऱ्यावरील पोलिसांची नजर चुकवून त्याला कोणी भेटलं होतं का आणि त्याच्या आदेशानं गणेश काळेची हत्या झाली का याचा आता पोलीस तपास करतायत.
माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाखाली शहरामधील गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी, गुन्हेगारांचं कंबरडं मोडण्यासाठी आमचे सातत्यानं प्रयत्न चालूच असतात आणि यापुढेही आम्ही प्रयत्न चालूच राहणार राहतील.
पण थांबत का नाहीयेत? काय आढळतंय तुम्हाला? म्हणजे आरोपी अटक तुम्ही करताय, पुन्हा नव्याने आरोपी तयार होत आहे.
याबाबत निश्चितपणे असं मत व्यक्त करता येणार नाही की, परंतु त्याबाबत पोलिसांचे प्रतिबंधात्मक आणि उपाय चालूच आहेत.
पुणे पोलिसांनी आंदेकर कोमकर टोळी युद्ध संपवण्याच्या आणि या टोळ्यांचं कंबरडं मोडलं जाईल असा दावा करणाऱ्या अनेक घोषणा केल्या. पण पुण्यात टोळी युद्धातून सुरू झालेलं हे हत्यांचं सत्र थांबण्याचं नाव घेत नाहीये. त्यामुळे पुणे पोलिसांनी फक्त माध्यमांसमोर मोठमोठे दावे करण्याऐवजी प्रत्यक्षात कडक कारवाई करण्याची गरज पुणेकरांकडून व्यक्त होतीये.
आंदेकर कुटुंबातील अनेक सदस्य सध्या तुरुंगात आहेत, तरी देखील ही टोळी हत्या घडवून आणते आहे हे गणेश काळेच्या हत्येतून स्पष्ट झालंय. पुणे पोलिसांचं अपयश यातून अधोरेखित झालंय. मात्र जबाबदारी फक्त पोलिसांची नाही. अल्पवयीन गुन्हेगारी हा सामाजिक प्रश्न बनत चाललाय. शिक्षण आणि बेरोजगारीशी हा प्रश्न निगडीत आहे. जोपर्यंत त्या दिशेने प्रयत्न होणार नाही तोपर्यंत हत्यांचं हे सत्र थांबण्याची शक्यता नाही. कॅमेरामन अमोल गवाळे, Samant Argunjari, ABP Majha, Pune.